श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पुत्रदा एकादशी बघा, 16 ऑगस्ट या आणि या दिवशी शुक्रवार आहे. या दिवशी आहे पुत्रदा एकादशी, म्हणून या दिवशी आपल्याला काही सेवा करायची आहे. तर बघा, ज्यांना संतान प्राप्तीसाठी या एकादशीला, या पुत्रदा एकादशीपासून सेवा करायची आहे. आपल्या देवघरातील बाळकृष्णाची मूर्ती जी आहे त्यावर ही सेवा करायची आहे. ही 41 दिवसांची अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. अगदी मनोभावे आणि विश्वासाने कुठलीही सेवा, कुठलाही उपाय जर केला तर त्याचा अनुभव हा येतोच. तर बघा, कुठली सेवा करायची आहे ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, आधी सांगितल्याप्रमाणे 16 ऑगस्ट वार शुक्रवार या दिवशी आहे पुत्रदा एकादशी. या दिवशी संतान प्राप्तीसाठी ज्यांना संतान सुख घ्यायचं आहे त्यांच्यासाठी अत्यंत प्रभावी अशी मी एक सेवा सांगणार आहे. ही 41 दिवसांची अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. तर त्याचबरोबर बघा, मासिक धर्म किंवा विटाळ असेल तर त्यांना ही सेवा करता येणार नाही. तर त्यांनी काय करायचं आहे बघा, तर त्यांनी काय करायचं, यानंतरची जी एकादशी येणार आहे तर त्या एकादशीपासून या सेवेला सुरुवात करू शकता. तर आजच्या या विज्ञान युगातही या एकादशीचे तेवढेच महत्त्व आहे, कारण विज्ञानाला अध्यात्माची जोड ही लागतेच. बघा, प्रार्थनेत प्रचंड ताकद असते. आयुष्यात एखादी चांगली गोष्ट घडावी असं जर वाटत असेल ना, तर त्यासाठी आपल्या पाठीशी अनेकांचे शुभ आशीर्वाद हे लागतात, तेव्हाच ते आशीर्वाद फळतात आणि त्याचे यश देखील आपल्याला मिळते. तसेच या व्रतांमधून काही सेवा असतात, त्या सेवांतून तोच संदेश आहे. विज्ञानाच्या मदतीने आज अनेक जोडप्यांना संतान सुख मिळते, तर काही जणांच्या बाबतीत ते अयशस्वीही ठरते. अशा वेळी अशा ज्या काही सेवा ज्या आहेत त्या नक्कीच कामी येते. तसेच ज्यांना संतान प्राप्ती झालेली आहे त्यांनी आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी देखील हे व्रत करावं. बघा, या दिवशी बाळकृष्णाची सेवा करावी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा त्यांनी जप करावा. त्याचबरोबर एकादशी तिथीच्या दिवशी किमान एक वेळा तरी विष्णू सहस्रनाम नक्कीच पठण करावं. जास्तीत जास्त वेळा करता आलं तर अतिशय उत्तम, नाही तर किमान एक वेळ तरी नक्कीच करायचं आहे. तसेच बघा, या दिवशी उपवास देखील केला जातो, कारण त्यांची आपल्या मुलांची प्रगती हे देखील पालकांसाठी संतानांकडून मिळालेलं एक सुखच असतं. त्यासाठी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हवाच. तर बघा, ज्यांना संतान सुख, संतान प्राप्तीसाठी ही सेवा आहे, तर यासाठी बघा तुम्ही ही सेवा करायची आहेत. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे, एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन तुमची देवपूजा उरकून घ्यायची आहे. तर त्या दिवशी देवघरातील तुमच्या बाळकृष्णाची मूर्ती असेल बघा, तर तिच्यावर अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर तुम्ही आवर्जून ती घेऊन या आणि विधिवत तिची पूजा करून स्थापना करा, कारण प्रत्येकाच्या देवघरात बाळकृष्ण असायलाच हवा, तो तितकाच महत्त्वाचा आहे. तर एकादशी तिथी म्हटलं तर बघा, बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्यावर अभिषेक करायचा आहे. नसेलच तर बघा श्रीहरी विष्णूंची असेल, रामाची असेल, जे कुठले असेल ना, विठ्ठलाची जरी असेल तर तिच्यावर अभिषेक करायचा आहे. तर बघा, त्यानंतर अभिषेक घालून तुम्हाला अभिषेक घालताना पाण्याने अभिषेक करायचा आहे. तर त्यावेळी तुम्हाला एक वेळा पुरुष सुक्तम, एक वेळा स्त्री सुक्तम म्हणायचं आहे. अगदी साधं पाण्याने हा अभिषेक करायचा आहे. ज्यांना वाचता येत नाही त्यांनी फक्त बघा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अगदी 108 वेळा जप करून जरी अभिषेक केला तरी चालणार आहे. परंतु वाचता येत नाही त्यांनीच हा मंत्र म्हणा, पण ज्यांना वाचता येत आहे तर त्यांनी मंत्र स्तोत्र येतं त्यांनी आवर्जून एक वेळा पुरुष सुक्तम आणि एक वेळा श्री सुक्तम म्हणायचं आहे. आता बघा, श्री सुक्तम म्हणून झाल्यानंतर फलश्रुती म्हणताना अभिषेक करायची गरज नाही. हे सगळं झाल्यावर पुन्हा बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ उचलून तुम्ही स्वच्छ करून पुन्हा देवघरात ठेवून द्यायचे आहे. आता ही झाली एकादशीची पूजा. आता यानंतर संतान प्राप्तीसाठी ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे त्यांनी कुठली सेवा करायची आहे, ही 41 दिवसाची सेवा कशी करायची आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, एकादशीच्या आदल्या दिवशी त्या तुम्ही काय करायचं आहे, स्वामींच्या केंद्रात जा किंवा मठात किंवा दत्त महाराजांचं मंदिर किंवा अगदी जे कुठलं मंदिर असेल ना तिथे एक नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचं आहे आणि ते ठेवायचे आहे. पुन्हा ना तुम्ही स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे, तुम्ही जी काही सेवा करताय त्याला यश येऊ दे असं म्हणून ही प्रार्थना करायची आहे. आणि नंतर एकादशीच्या दिवशी तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. तर बघा, ही 41 दिवसांची ही सेवा आहे. तर पहिल्या दिवशी पती व पत्नीने अगदी जोडीनेच ही सेवा करायची आहे. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत व्हायचं आहे आणि तो पती पत्नीने जोडीने ह्या सेवेला सुरुवात करायची. बघा, नंतर एकट्याने करायची नाही हे मात्र लक्षात घ्या, जोडीनेच करायचे आहे. नंतर पहिल्या दिवशी अगदी जोडीने केली, नंतर एकट्याने केली तरी चालेल, पण पहिल्या दिवशी मात्र दोघांनी जोडीने करायची आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, देवघरातील बाळकृष्णाची मूर्ती, एक ताम्हण किंवा मोठं ताट घ्या. नंतर गळती लागणार आहे, गळती म्हणजेच अभिषेक पात्र जे आहे ते लागणार आहे आणि पाणी लागणार आहे. तर काय करायचं आहे, सर्वात आधी बघा, तुमच्याकडे जर गळती नसेल तर तुम्ही आणू शकता, आणि नसेल तर अगदी चमच्याने जरी तुम्ही पाणी अर्पण केलं तरी चालणार आहे. तर काय करायचं आहे, सर्वात आधी ताट किंवा ताम्हण तुम्ही घ्यायचं आहे, त्यामध्ये बाळकृष्ण ठेवायचा आहे आणि त्यावर ही गळती जी आहे ती तुम्हाला ठेवायची आहे. आणि यानंतर सर्वप्रथम तुम्हाला एक वेळा स्वामी स्तवन हे म्हणायचं आहे. बघा, स्वामी स्तवन तुम्हाला पहिल्याच दिवशी फक्त म्हणायचं आहे. स्वामी स्तवन म्हणून झाल्यानंतर एक माळ तुम्हाला संतान गोपाल मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. आता बघा, हा संतान गोपाल मंत्र तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल. तर तुम्हाला त्याची एक माळ जप करायचा आहे. एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर बघा, तुम्ही दोघातून एकाने जरी केला तरी चालणार आहे, दुसऱ्याने श्रवण केला तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर आपल्या स्वामी महाराजांचा एक माळ श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ याची एक माळ जप करायची आहे. त्यानंतर तुम्हाला 16 वेळा पुरुष सुक्तम, बघा 16 वेळाच तुम्हाला म्हणायचं आहे, हे मात्र लक्षात घ्या. आणि एक वेळा श्री सुक्तम म्हणायचं आहे. आता श्री सुक्तम म्हणून झाल्यानंतर फलश्रुती म्हणताना अभिषेक करायचा नाही, त्यावेळी अभिषेक तुम्ही थांबवायचा आहे आणि हात जोडून फलश्रुती म्हणायची आहे, हे मात्र लक्षात घ्या. त्यानंतर तुम्ही रामरक्षा देखील एक वेळा म्हणू शकता, त्याची फलश्रुती म्हणायची गरज नाही.
ही सेवा तुम्ही दिवसभरात अगदी कधीही करू शकता. सकाळी करा, दुपारी करा, सायंकाळी करा. पण एक मात्र लक्षात घ्या, पहिल्या दिवशी जोडीनेच तुम्हाला ही सेवा जी आहे ती करायची आहे. नंतर बघा, पतीला ऑफिस असेल किंवा काही अजून काय कारणं असतील तर अगदी पत्नीने एकटीने केली आणि जे तीर्थ आहे, अभिषेक केलेलं तीर्थ, ते मात्र तुम्ही दोघांनी घ्यायचं आहे. पती आणि पत्नी दोघांनीच घ्यायचं आहे, कुटुंबातील इतर व्यक्तींना द्यायचं नाही, हे मात्र लक्षात घ्या. कारण ही सेवा तुम्ही करताय, संतान व्हावी म्हणून करताय, म्हणून इतरांना द्यायचं नाही. बघा, तुम्हाला ही सेवा 41 दिवस करायची आहे. ही सेवा करताना बघा नियम अटी काय आहेत, तर मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही. त्याचबरोबर परान्न वर्ज्य करायचं आहे. अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे ते पुन्हा सांगते, ते फक्त त्या दोघांनीच घ्यायचं आहे. फक्त दोघांनी प्या, कुटुंबातील बाकी कुणालाच द्यायचं नाही, हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. त्याचबरोबर ही काही सेवा आहे या करत असताना बघा, तुमचा डॉक्टर, तुम्ही डॉक्टरांकडे जाताय, ट्रीटमेंट चालू आहे तर ती काही बंद करायची नाही, ती चालूच ठेवायची आहे. पण त्याचबरोबर ही जी काही सेवा आहे ती देखील अगदी श्रद्धेने आणि विश्वासाने करा. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. संतान प्राप्तीसाठी ही सेवा आहे. बघा, हे तीर्थ हे रोज पत्नीने एकटीने सेवा केली तरी देखील हे तीर्थ त्या दोघांनी रोज 41 दिवस घ्यायचं आहे. त्याचबरोबर मध्येच जर मासिक धर्म आला तर ते 5 दिवस स्किप करून पुन्हा कंटिन्यू करायचे आहे, हे मात्र लक्षात घ्या. परंतु 41 दिवस ही सेवा करायची आहे. अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. ज्यांना संतान हवं आहे त्यांनी ही सेवा करायची आहे. संतान प्राप्तीसाठी ही सेवा आहे, हे मात्र लक्षात घ्या. मात्र ज्यांना संतान आहे त्यांनी फक्त बघा उपवास करून पूजा करू शकता, विष्णू सहस्रनामाचं पठण तुम्ही करू शकता. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं नामस्मरण देखील करू शकता. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.